आदरणीय राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून मुंबई येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जे काही नेते मंडळी आहे अकोल्यातले, त्यांचा प्रवेश झाला. पहिल्यांदा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो की त्यांनी आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून, माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अकोले तालुक्यामध्ये ते माझ्याबरोबर काम करण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामध्ये आदरणीय माजी तालुका प्रमुख डॉक्टर मनोजजी मोरे, त्याचबरोबर विभागाविभागातील कार्यकर्ते मग नरेंद्र भोर असेन, अविनाश देशमुख, सुनील घुले, सुरेश साबळे, मच्छिंद्र राऊत, आबा नाईकवाडी, भाऊराव गिऱ्हे, विठ्ठल भांगरे, बाळासाहेब नेहे, मुश्ताक शेख आणि काँग्रेसचे उबेद शेख ह्या सगळ्यांनी काल प्रवेश केला. खरं तर यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्ते प्रवेश घेऊ इच्छित आहेत. तर त्यांचा ज्यावेळेला अजितदादा पवार साहेब अकोले तालुक्यात येतील त्यावेळेला त्यांचा प्रवेश होईल. माझ्या दृष्टीनं हे खूप महत्त्वाचं आहे. याच्या आधी काय झालं की मी आमदार झाल्यानंतर बरेचसे प्रवेश करू इच्छित होते कार्यकर्ते, परंतु मी काही कारणास्तव एक स्वतःचं एक मत किंवा एक स्वतःची जबाबदारी, नैतिकता ह्या सगळ्यामुळं काही दिवस मी थांबलेलो होतो की मी प्रवेश घेऊ नका, थांबा काही दिवस. परंतु आता जी काही राजकीय उलथापालथ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झाली आहे आणि त्यातही अकोले तालुक्यामध्ये आज संघटना चांगली आहेच राष्ट्रवादी, त्याबद्दल दुमत नाही, परंतु अजून त्याला बळकटीकरण करावं ह्या इच्छेनं आपण आज हा काल प्रवेशाचा कार्यक्रम केला. भविष्यात ते अजून जे कार्यकर्ते येणार आहेत त्यांचा अजितदादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या लोकांनी आज मी ज्यांची नावं घेतली ही सगळी 2019लाही माझ्याबरोबर काम करत होते. फक्त त्यावेळेला त्यांना त्या त्या पक्षामध्ये होते, पक्षाचे आदेश धुडकावून त्यांनी अंतर्गत मला मदत केली. आज त्यांचं म्हणणं आहे, साहेब परत 2024ला आम्हाला तुमच्याबरोबरच काम करायचं आहे आणि आम्ही जर इकडं तिकडं थांबून काम करत राहिलो तर आमच्या कामाची दखल पण कुणी तुमच्या पक्षामध्ये घेत नाही किंवा तुम्हालाही बा ठीक आहे यांनी मदत केली असं सगळं ह्या कार्यकर्त्यांमध्ये इच्छा होती आणि म्हणून आज हे सगळे प्रवेशित मुंबईला झालेत. आता येतील डॉक्टर मनोज मोरे किंवा त्यांच्या सहकाऱ्यांवरती मी मोठ्या जबाबदाऱ्या पण तालुक्याच्या देणार आहेत किंवा जिल्ह्याची जबाबदारी देता आली तर जिल्ह्याची पण जबाबदारी देणार आहे. आणि हे माझ्या दृष्टीनं माझ्यासाठी म्हणण्यापेक्षा तालुक्याच्या विकासासाठी काम करतील, तालुक्यात राष्ट्रवादी पक्ष वाढवण्यासाठी काम करतील याची मला पूर्ण खात्री आहे. आणि ह्या सगळ्यांच्या कार्यक्षमता चांगली आहे, हे सगळेजण समाजात वावरणारे आहेत आणि म्हणून याचा उपयोग नक्कीच पक्षासाठी तालुक्यासाठी मला होईन ही माझी अपेक्षा आहे आणि ती पूर्ण करतील. ह्या निमित्तानं आज आमच्या महिला जिल्हाध्यक्षा स्वातीताई इथं उपस्थित आहेत, त्याचबरोबर महिला तालुका अध्यक्षा त्या पण उपस्थित आहेत, त्याचबरोबर तालुक्याचे तालुका अध्यक्ष शरदजी चौधरी, युवा अध्यक्ष अक्षयजी आभाळे आणि त्यांची सगळीच टीम कार्यकर्त्यांची इथं उपस्थित आहे आणि त्यांच्या समवेत ही वार्ताहर परिषद होती आहे. तर ह्या वार्ताहर परिषदेत आम्हाला ज्या अंगानं वाटलं की यांनी प्रवेश केला, स्वतःची त्यांची जी काही मतं आहेत ती ह्यानंतर ते नक्की मांडतील आणि नक्कीच परत एकदा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, मनापासून मनापासून तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो. उपस्थित वार्ताहरांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
प्रथमतः नमस्कार सर्वांना. आज इथं उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे कार्य सम्राट आमदार माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, तालुका अध्यक्ष चौधरी साहेब, कार्याध्यक्ष ईश्वरजी वाकचौरे, योगाध्यक्ष अक्षयजी आबाळे, त्याचबरोबर ती जिल्हाध्यक्ष स्वातीताई शिनकर, रोकडे मॅडम, त्याचबरोबर नीताताई आवारी मॅडम आणि सर्व नूतन पदाधिकारी जे आमदार महोदयांनी 1 तारखेला निवडलेत नवीन वर्षामध्ये, ह्या सर्वांचं मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर काल सायंकाळच्या गोरज मुहूर्तावर माननीय नामदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्वेसर्वा स्वतः नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, माननीय कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून 2019 पासून साहेब जे आपण आहात ते तुमच्या बोलण्यात आणि उक्तीत मी एकच तुमच्यासाठी शब्द वापरेन का बोले तसा चाले त्याची वंदावी पावले असं तुमचं वर्तन आहे आणि या वर्तनावरती तुम्ही ठाम आहात आणि तुम्ही खूप कामसू आहात, जिद्दी आहात, चिकाटीचे आहात आणि म्हणून माझ्यासारख्या कन्स्ट्रक्टिव्ह काम करणाऱ्या, रचनात्मक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तुम्ही खूप भावलेला आहात. आणि म्हणून माझ्यावर मानावर मान टाकणाऱ्या सर्व मुळा, प्रवरा, आढळा या तिन्ही बेल्टमधल्या कार्यकर्त्यांचा, असं कार्यकर्त्यांचा भविष्यात आपला जो लोकार्पण सोहळ्याच्या दिवशी हे होणार, प्रवेश होणार आहेत, त्यासाठी सुद्धा आपण त्यांचं स्वागत करावं आणि भविष्यामध्ये तुमच्याच नेतृत्वाखाली आम्हाला सगळ्यांना काम करण्याची इच्छा आहे आणि म्हणून आम्ही हा अतिशय रास्त निर्णय घेतलेला असं आमच्या मनोदेवता आम्हाला सांगते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं की फक्त काम एक काम, आम्हाला टीका टिप्पणी चुकीचं करायला, चांगलंच करायला आम्हाला वेळ पुरत नाही अशी आमची ख्याती आहे. तुम्ही कुठल्याही अँगलने आम्हाला वास्तवात जाऊन चेक करा आणि ते तसंच निघणार. आणि म्हणून एक कामसू माणूस, जिद्दी माणूस, प्रामाणिक माणूस का आज राज्यामध्ये तुम्ही दुसऱ्या क्रमांकावरती कॅबिनेट मंत्र्यानंतर राज्यमंत्री, राज्यमंत्र्यानंतर आमदार, त्यामध्ये कॅबिनेट मंत्र्यांमध्ये तुम्ही 2 नंबरला, म्हणजे का तुम्ही इलेक्शनपर्यंत कदाचित 2000 कोटीपर्यंत जाणार. कोटी म्हणजे not a joke. आणि म्हणून इतकं काही तुम्ही विकास केला आहे किंवा इतकं काही विकास करू राहिलेत ही कोणाला विश्वास न बसणारे बाबासाहेब, ही प्रशंसा नसून वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हे सगळे लोक पाहतात, अनेकांचे कंबरडे वाचले, अनेकांचे शरीरयष्टीला होणारा त्रास वाचला. आपण दोघं डॉक्टर आहेत म्हणून नक्की जाणीवपूर्वक लोकांकडे मीडियासमोर व्यक्त केलं पाहिजे की नुसते रस्ते एवढ्याच गोष्टीवर सर तुम्ही परिपूर्ण आहात, बाकीचे तर सर्व सोडाच, तुम्ही कुठंच कमी नाही आहात. आम्ही याचे कानाचे आणि डोळ्याचे साक्षीदार आहोत. आणि म्हणून मला तुम्हाला एकच या निमित्तानं सांगायचं आहे, सगळ्या समाजाला, तालुक्याला सांगायचं आहे का या पाचही बेल्टमध्ये, साती गटांमध्ये, 14 गणामध्ये आपल्याला खूप भरभरून आपण काम दिलेलं आहे. उर्वरित जे काही राहिलं असेल थोडं बहुत ते पण आपण देणार आहात, ते इन प्रोसेस आहे. आणि म्हणून खूप साऱ्या शुभेच्छा. म्हणून तुम्ही द्याल ती जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत, सांगाल ते आम्ही काम करायला तयार आहोत. म्हणून माझ्याबरोबर आलेले सगळे क्रीम कार्यकर्ते आहेत, तुम्ही त्यांची तुम्ही खातरजमा करा. मी कळस खुर्दचे सुनील गुले, सुगाव खुर्दचे बाळासाहेब ने, खानापूरचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुरेश साबळे, अंबडचे सर्वे सर्व नरेंद्र बोर, दिगंबरचे बाबुराव गिरे, एकदरा गावठाणचे विठ्ठलराव भांगरे, फरकतपूरचे अविनाश देशमुख, अकोला धुमळवाडी आबा नाईकवाडी आणि आमचा इस्लामपेठमधला माझा जुना शहर प्रमुख, अतिशय खांद्याला खांदा लावून काम प्रामाणिक मुस्लिम समाजाचा प्रामाणिक कार्यकर्ता मुस्ताक शेख, काँग्रेसमध्ये काम करत असलेला उबेद शेख, असे सर्व आम्ही 11च्या 11 जणं खूप आमच्याकडं आम्ही जन्मतातली माणसं आहोत असे मी माझ्या मनाने स्पष्ट सांगतो. कारण माझ्या 21 वर्षाच्या कार्यकाळानंतर मी हा पक्षप्रवेश करतोय म्हणजे मी विचारपूर्वक करतोय. मी सगळं टोटल माझ्या म्हणजे सगळं म्हणजे माझ्या नजरेमध्ये सगळ्या गोष्टींचा विचार करून मी करतोय की समाजाला न्याय देणारा, समाजाचं हित करणारा माणूस जर कोणी असेल तर आमदार डॉक्टर किरणजी लहामटे आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायचं आहे. आणि म्हणून राज्याचे नेतृत्व आमदार नामदार अजितदादा पवार साहेब, डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला त्यांना सर्व बेल्टमध्ये सर्वतोपरी कामं करायची आहेत. म्हणून जनतेने सुद्धा आम्हाला साथ द्यावी आणि आम्ही तुमच्या उतराई होण्याचा पाहिजे तेवढा, शक्य तेवढा प्रयत्न करू याची खात्रीसुद्धा सगळ्याच ज्यांना आम्ही ज्ञात आहोत त्यांना आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं काय घडलं नेमकं की ज्यामुळे तुम्ही शिवसेना आज सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करताय? कारण आता अलीकडच्या काळामध्ये तुमच्यावर मोठी जबाबदारी शिवसेनेने टाकली होती आणि म्हणजे तुमचे मेवणेच मच्छिंद्र धुमाळांना बाजूला करून त्या ठिकाणी तुम्हाला तालुका प्रमुख केलं होतं आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी त्या पदावरून बाजूला करून त्यांना पुन्हा करण्यात आलं. हे खरं कारण आहे का त्याचं?
आता मला पत्रकार मित्र हो, मला रचनात्मक काम करण्याची माझी मानसिकता असलेला मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं मला टीका टिप्पणीवरती मी जाणार नाही. प्रश्नाला प्रश्न, उत्तराला उत्तर मला द्यायचं नाही. आणि म्हणून मी जे काही माझ्या पडतीच्या काळातही पक्षाला एवढं बळ दिलं, ही तसं खरं म्हटलं तर ही खेदाची बाब आहे. परंतु मला नाव ठेवण्यापेक्षा मला कृतीवर विश्वास ठेवून काम करायचं आहे. काय झालं काय नाही झालं म्हणून याच्यावरती मला वळायचं नाही. आणि का बरं ते झालं नाही किंवा का बरं केलं गेलं याचं सगळं तुम्हाला ज्ञात आहे. मला काहीच व्यक्त व्हायचं नाही. याचं कारण सगळ्यात असं आहे का मला आमदार साहेबांसारखं कामावर विश्वास ठेवायचा आहे, काम करायचं आहे, काम करून दाखवायचं आहे, लोकांच्या काम यायचं आहे, नुसतं भावनेवर काही चालत नाही. म्हणून मी सगळं याच्यावरती तरतापुरता वरपासून खालपर्यंत विचार केला आणि मला राज्याचं नेतृत्व जे मी टीव्हीवर पाहतो, जे मी ऐकतो, जे मी वाचतो, जे मी अभ्यासतो, त्याच्यातून मला हे नेतृत्व पसंत पडलं, आमदार महोदयांचं नेतृत्व पसंत पडलं. आणि म्हणून जे काही तुम्ही मला प्रश्न विचारले ते माफ करा, मला याच्यावर मला काही व्यक्त व्हायचं नाही, आजही नाही उद्याही नाही. मला काम करायचं आहे बस. ते का झालं, कसं झालं, का नाही झालं हे काही माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही. मला काम करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निष्ठा. आणि जेव्हा आपण तेव्हा स्पष्टतेने एखादी गोष्ट करतो ती अंतर्मनापासून केली पाहिजे. ही मला या तालुक्यातला प्रत्येक कार्यकर्ता, पत्रकार मित्र, प्रिंट मीडियाचे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जाणतात. त्यामुळं मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की मला काम करणाऱ्या माणसाबरोबर काम करायचं आहे. माझ्या म्हणजे समरस आणि विचाराशी समरस, नुसतं विचाराशी नाही तर कृतीशी, आणि नुसते बोलणं नाही तर कृती, अशा माणसांबरोबर मला काम करायचं, अशा पक्षाबरोबर मला काम करायचं आहे. म्हणून मी 21 वर्षानंतर मी 14 महिने 5 दिवस काम केलं, ते इतकं केलं का ते अप्रतिम केलं. मी नगर जिल्ह्यात त्या पक्षातही एक नंबर काम केलं. आणि म्हणून मी खूप दिवस माझे वायाला गेले असे माझ्यासारख्याला वाटतं. आणि म्हणून मी जर कदाचित आमदार महोदयांबरोबर किंवा या विद्यमान पक्षाबरोबर स्पर्धेपासून असतो तर ते फार कुठं तरी असतो, परंतु कदाचित नियतीला ते मान्य असेल का योग्य वेळी मला ते हे मिळालं आणि म्हणून हे जे सगळ्या घडामोडी घडतात त्या कदाचित काळाला मान्य असतात म्हणून घडतात असं मी त्याला म्हणेन. आणि म्हणून मला बाकी याच्यावर काही सांगायचं नाही आहे. मला एकच सांगायचं या निमित्ताने का मला कृती करणाऱ्या माणसाबरोबर, ती रचनात्मक काम करणाऱ्या माणसाबरोबर काम करायचं आहे आणि त्यांचे हात बळकट करायचे आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो आणि थांबतो.
रचनात्मक माणसाबरोबर जाण्यासाठी तुम्ही डॉक्टर लहामटे यांच्याबरोबर गेलात असं तुम्ही आता सांगितलं. आतापर्यंत तुम्ही शिवसेनेत 21 वर्ष काम करीत होता.
21.
हो, तर ते शिवसेनेत रचनात्मक काम झालेलं नाही, होत नव्हतं ते तुमचं म्हणणं आहे.
असं मी म्हणणार नाही साहेब, परंतु
नाही, मग इतर रचनात्मक असतं तर इकडे याची काय गरज होती?
मी गरज अशा अर्थाने म्हणेल मी की जसं आमदार महोदयांनी जो निर्णय घेतला की बुवा नुसतं हातावर हात बसून फक्त भावनेवर राजकारण चालत नाही आणि नुसते ऐका नुसते आश्वासन
तेच विचारतो आम्ही का शिवसेनेमध्ये नाही, नाही, तुम्ही परत परत तेच सांगू नका. शिवसेनेमध्ये रचनात्मक काम होत नाही असं तुमचं मत आहे का? आणि मग होत असेल, रचनात्मक होत असेल तर का सोडले, नसेल तर तुम्ही यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य तुमच्या मिसेस होत्या त्यावेळी रचनात्मक काम झालेलं नाही का?
झालेलं आहे ना. मी माझ्या
नाही, मग झालं असेल, होत असेल तर का सोडली?
ते अशासाठी सोडलं साहेब की आता जी कार्यपद्धती आहे पक्षाची ती मला
मग तुम्हाला कोणावर बोलायचंय का? पक्ष म्हणून शिवसेना बोलायचं का स्थानिक
नाही, पक्षाची पक्षाची वरपासून खालपर्यंत नाही नाही वरपासून नाही नाही ऐका ना, मला नावं अशासाठी नाही घ्यायचे की मला काम करण्यात वेळ घालायचं आहे, मला टीका टिप्पणीवर वेळ नाही घालवायचा.
हा, तुम्ही नावं घेऊन बोला ना मग.
म्हणून मला एकच आम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की वरपासून खालपर्यंत जी काही मला या सद्यस्थितीतली कार्यपद्धती ती माझ्या दृष्टीने मला भावत नाही, त्यामुळे त्यांची ती
थोडक्यात तुम्हाला शिवसेनेमध्ये अवमानकर वागणूक मिळत होती, तुमचा शब्द तिथं मानला जात नव्हता.
नाही, मला तसं काहीच नाही. मी सुरुवातीपासून
आणि नाही नाही ऐका ना, माझा प्रश्न तर ऐका ना, मग उत्तर द्या ना. तुम्हाला शिवसेनेमध्ये अवमानकारक वागणूक मिळत होती, तुमचं पद गेलं, तुम्हाला तिथं किंमत नसल्यामुळे तुम्ही तो पक्ष सोडून राष्ट्रवादीत आला, म्हणजे अजित गट, अजित पवार गट.
बोलू का
हा बोला.
आता? मला किंमत होती नव्हती, देत होते नव्हते, पद का आलं पद का गेलं याचे उत्तर जरी मी सांगितलं तर तुम्ही कोणी कसं घेणार हा जसा त्याचा भाग आहे आणि तुम्ही कसं मांडणार हा जसा त्याचा भाग आहे, परंतु याचं काळच उत्तर असेल. आणि म्हणून मी सगळ्या 2002 पासून मला आईवडिलांकडून कुठलाही राजकीय वारसा नाही साहेब, पण मी दिल्ली टू गल्ली म्हणजे 5 सूत्री जे काम केलं, ग्रामपंचायत टू लोकसभा, तर मी सगळ्या म्हणजे किचन कॅबिनेट आहे. 2010 साली मी घासून ग्रामपंचायत सर्व सर्व सरपंच झालो, मिसेसला जिल्हा परिषद उत्कृष्ट जिल्हा परिषदेचा पुरस्कार मिळाला, 15 सदस्य झालो. आता मी उपसरपंच आहे विद्यमान आरक्षणामुळे. त्यामुळं मला म्हटलं तर मीच सगळं काही होतो आणि मी सगळं काही करत होतो, परंतु जी सिस्टम आहे ती सिस्टम माझ्यासारख्याला आज मी त्याला जी चाललेली ती भावलेली नाही आहे. म्हणून मग मी काय विचार केला की प्रक्रियेचा भाग होण्यापेक्षा जर तुम्हाला काही निर्माण करता येत असेल वेगळं प्लॅटफॉर्मवरती तर तुम्ही नक्की तुमचा निर्णय बदलावला पाहिजे. म्हणून भले तुम्ही त्याला काय म्हणायचं ते म्हणा, परंतु माझा एवढंच प्रामाणिकपणे सांगायचं आहे की तुमचं काम आहे क्रॉस प्रश्न विचारणं आणि हे करून देणं, परंतु मला एवढंच जाणायचं या निमित्ताने की मला रचनात्मक काम करणार आहे माझं, तुम्ही रचनात्मक आम्ही होतो, आम्ही रचनात्मक केलं, पण यापेक्षाही रचनात्मक मला यांच्याबरोबर करता येणार आहे असं माझं अंतर्मन मला सांगतं. म्हणून मी हा सुयोग्य निर्णय आणि मी गेल्या 6 विशेष म्हणजे असं का माझं 6 डिसेंबरला पद गेलं, 14 महिने 5 दिवस मी काम केलं, पण मी 6 महिन्यापासून आमदार साहेबांच्या संपर्कात होतो.
5-6 महिन्यापासून संपर्कात
किती महिन्यापासून या पदावर असताना सुद्धा. हे रिॲलिटी आहे. हे तुम्ही म्हणजे मल्टी अँगल माझ्याबरोबरच्या सहकाऱ्यांना विचारा की ही वस्तू आहे की नाही. त्यामुळं मी नाराज झालो का मी अवमानकारक वागणूक दिली म्हणून असं झालं, वरून का काढलं गेलं इकडं मला
थोडक्यात 6 महिन्यापूर्वी तुमचं पदामध्ये बदल झाला आणि बदल झाला तुम्हाला न मानवल्यामुळे तुम्ही आमदाराबरोबर काम सुरू केलं.
साहेब, आम्ही गेली 30-30
नाही
आणि ऐका ना, कारखान्याचं संचालक पद तुम्हाला अपेक्षित होतं, त्यावेळेस तुम्हाला तिकीट पाहिजे होतं, परंतु त्यावेळेस तुम्हाला ते तिकीट नाकारलं आणि मच्छिंद्र धुमाळांना त्या ठिकाणी दिलं.
वर्ष.
मग तेव्हापासून तुम्ही संपर्कात होते?
नाही, हे सगळं साफ खोटं आहे. पहिली गोष्ट मला सहकारात जायचंच नाही, उद्या पण जायचं नाही, म्हणजे टू बी फ्रँक इकडे आल्यावर सुद्धा जायचं नाही. आणि दुसरं असं नाही नाही नव्हतो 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 ते उलट ते कोणतरी रंगवलं असेल ते, परंतु बाय हार्ट सांगतो मी काही मला हा म्हणायला काही फरक नाही पडणार, परंतु तसं काहीच नाही ते.
नाही नाही, पण तुम्ही कारखान्याला इच्छुक होते ना?
आणि दुसरं असं की काय विचारलं साहेब तुम्ही आता अजून काहीतरी विचारलं होतं ना?
हो, तुम्हाला त्या 6 महिन्यामध्ये पद गेलं,
बोला बोला. हां, आठवलं आठवलं. तर तुम्ही आता मला सांगा तर मी जर 6 महिन्यापासून स्वतःहून आमदार महोदयांच्या संपर्कात आहे, त्यामुळं आता मला नेटकीच पद नेटकीच पद होतं आणि मी इतकं कन्स्ट्रक्टिव्ह करतो होतो, गटवाईज मिटिंगा घेतल्या, मेळावा घेतले,
त्यावेळी पद तर होतं ऑलरेडी,
म्हणजे राष्ट्रवादीचे घेतले का शिवसेनेचे घेतले?
सगळे. आता मी शिवसेनेचं तालुका
6 महिने तुम्ही यांच्या संपर्कात असून शिवसेनेचेच घेत होते.
हो वस्तू दे ना, ऐका ना तुम्ही, बुद्धी भेद होईल त्यांनी तुमच्या अशा बोलण्या सांगण्यामुळे. मला सांगायचा प्रश्न का मी मला जे भावलं, आमचे जे डिस्कस व्हायचं, आमचं जे समन्वय होता, कारण तुम्हाला अतिशयोक्ती वाटून नका देऊ. माननीय फाळके तात्या ज्यावेळेस 2019ला माझ्याकडे आले आणि मला विचारलं की आम्हाला राष्ट्रवादी पक्षाचं उमेदवारी द्यायची आहे, आम्ही कुणासाठी दिली पाहिजे किंवा कोणाला देऊ इच्छितो आम्ही, तर माझ्या मिशीचा कार्यकाळ 2002 ते 2007 ह्या कार्यकाळामध्ये आदर्श जिल्हा परिषद पुरस्कार प्राप्त केल्यानंतर त्या टर्मचे फाळके तात्या हे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य होते. ते माझ्या घरी आल्यानंतर आम्ही त्यांना डायरेक्ट सांगितलं, हा तर ज्या वेळेस जबाबदारीने इथं आले माझ्याकडे स्वतःकडे, ते दुसरं कोणाकडे गेले नाही.
उपाध्यक्ष होते.
मी नाव तर चांगल्यासाठी गेणार नाही, कोणाकोणाकडे जायला पाहिजे होतं पण ते गेले नाही. जसे कालही बी आदिवासी माझ्या दिवशी ते माझ्याकडेच आले जेवायला होते. तर मला सांगायचं प्रयत्न ते आले आणि मी कोणाला तिकीट देऊ, त्यांना म्हणलं हे उमेदवारच आमचे आहेत आमदार लामटे साहेब, हे अतिशय कष्टाने प्रामाणिक आहेत, तुम्ही यांना तिकीट द्या, तर हे आमदार महोदयांना तुम्ही तिकीट द्या आणि ते आमदार होतील. आणि त्याप्रमाणे ते घडलं. सांगायचं तात्पर्य असं का हा फार मोठा योगायोग आहे. आणि म्हणून मला असं सांगायचं आहे का मी पूर्ण जे मेळावे घेतले, मी आता असं आहे साहेब, मी कुणाबरोबरही बसलो, कुणाबरोबर उठलो, पण ज्याच्याशी निष्ठा आहे ना त्याचीच निष्ठा ठेवतो. ज्या दिवसापासून ठरवलं नाही ओपन काम करते, पण ओपन काम करतो. त्यामुळं इकडे पक्ष वाढत, मग मी पक्ष वाढवत असताना 14 महिने 5 दिवसामध्ये साती गटांमध्ये माझं किती काम आहे किंवा किती काय, याला अमोल पवार स्वतः बिचारे माझ्याबरोबर ते प्रसिद्धी प्रमुख म्हणूनच काम पाहत होते, त्यामुळे त्यांना त्याची सगळी गोष्टी कल्पना आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाला सगळं गेलेलं आहे, आमच्याकडे सगळं मटेरियल आहे. परंतु मला जे भावलं, मला जे योग्य वाटलं त्या अनुषंगाने मी गेलो आणि त्या अनुषंगाने मी जाण्याचा तेव्हापासून निर्णय घेतला, जी वरपासून सिस्टम खालपर्यंत पाहिली. मला एवढंच या निमित्तानं व्यक्त व्हायचं.
नाही डॉक्टर साहेब, तुम्ही आता असं म्हटले
डॉक्टर साहेब, एक शेवटचा प्रश्न.
हां,
की पक्ष वाढवायचा तुम्ही प्रयत्न केला, याच्या आधी पक्ष वाढत नव्हता का?
हो,
मग
पक्षात राहून तुम्हाला सिस्टम बदलणं शक्य नव्हतं का?
नव्हतं का?
म्हणजे आवाज उठवता येत नव्हता का तुम्हाला? का तुमचा आवाज दाबला जात होता तिथे?
किंवा तुमच्यावर अन्याय होत होता काही तिथे?
हे माझा आवाजही दाबला जात नव्हता आणि पक्ष वाढीला काही अडचण येत नव्हती. परंतु मला एवढं सांगायचं आहे की बुवा सत्तेतल्या पक्षामध्ये मला जाऊन रचनात्मक काम करण्यासाठी अजून लोकांना न्याय देण्यासाठी मदत करता येईल, कारण आपला इंटेरियरचा तालुका आहे, आपल्या चारही सेक्टरमध्ये काहीच काम नाही आहे. ते एक म्हणजे पर्यटन, दोन म्हणजे आरोग्य, तीन म्हणजे शिक्षण आणि चौथं म्हणजे रोजगार. ह्याच्यामध्ये काहीच हे नाही,
हा तुम्ही आमदारावर आरोप करताय ना?
नाही नाही नाही, उलट आमदार साहेबांनीच याच्यामध्ये हे केलं आहे, इम्प्लिमेंटेशन केलं आहे आणि म्हणून आलो आहे आम्ही.
त्यामुळे साहेबांना आम्ही आलोय.
आणि म्हणून ऐका ना, ऐका, नाही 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 नाही
अरे तुम्ही आता सांगता ना चारही सेक्टरमध्ये काही काम नाहीये.
म्हणजे 40 वर्ष या सेक्टरमध्ये काम झालं नाही.
नाही नाही नाही, अहो 40 वर्ष मला तुम्ही व्यक्त व्हायच्या आधी व्यक्त नका ना म्हणून मला पूर्ण होऊ द्या ना, मला मग
आम्ही शिवसेनेमध्ये काम करत असताना.
हो, बोला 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 बोला
मग क्रॉस करा ना, मी म्हणतो संध्याकाळपर्यंत बोलतो मी तुमच्या संग.
बोला बोला
तर मला काय, हां तुम्ही कमी पडशाल पण मी नाही कमी पडणार.
नाही बोला.
तर हां, तर मग मला असं एवढं सांगायचं या निमित्ताने काही चारही सेक्टरमध्ये शून्य काम असल्यामुळं पहिले 2 वर्ष कोरोनामध्ये गेले आणि आता साहेबांना 2 वर्ष काम मिळालं, तिसरं वर्ष आहे, तरी नुसते रस्त्यांसाठी जवळजवळ 1.5 1.75 हजार कोटीपर्यंत जाणार आहोत. बाकीचं तर सगळं वेगळंच आहे, बाकीचं सगळं वेगळंच आहे. म्हणून मला सत्तेतल्या पक्षामध्ये जसं साहेबांना सुरुवातीला ज्यावेळेस त्यांनी निवड केली होती अगोदर एक पक्षाची आणि नंतर वायमध्ये त्यांना कारण नुसतं भावनेवर लोकांबरोबर त्यांना जर राहावं लागलं असं तर कदाचित त्यांना लोकांना न्याय देता असं आला. म्हणून त्यांनी जे निवड केली नंतर लगेच 2 दिवसामध्ये ती अतिशय स्तुत्य आहे आणि ती आज कामी आली. मी मगाशी म्हटलो का लोकांचे कंबर नीट राहिले, लोकांचे हजारो रुपयाचे स्पाईनवरती झालेले प्रॉब्लेम वाचले, लोकांचे ॲक्सिडेंट वाचले, सगळं पहा ना कसं सुदूर आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं काही कुठं परिस्थिती होती अशी. आणि गावाच्या प्रत्येक गावाला कमीत कमी 25, 30, 35 लाखापर्यंत पैसे गेलेत. आज आपण पाहिले नाही तेव्हा कुठे तर लई लांब आहे. म्हणून हे सगळं पाहण्यासाठी जेव्हा सत्तेतला जेव्हा तुम्हाला वाटा द्यायचा आहे तर तुम्ही प्रक्रियेचा भाग झाले पाहिजे, नुसतं भावनेवरती चालत नाही.
शेवटचा प्रश्न माझा, तुम्ही आता सांगितलं की मी डॉक्टरांबरोबर आलो, इथे आता काम करणार आहे आणि निष्ठेने काम करणार आहे.
हो, येस,
2019च्या निवडणुकीमध्ये तुम्ही म्हणजे शिवसेनेत होतात आणि शिवसेना हा पक्ष भाजप बरोबर होता.
हा हा हां
डॉक्टर लहामटे हे उमेदवार राष्ट्रवादीचे होते आणि तरी तुम्ही त्यांचं काम करत होते, तिथेही तुमची निष्ठा नव्हती. तुम्ही इथे काय निष्ठा ठेवणार?
ओके, लय लाखातलं बोलले तुम्ही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं जसं आमदार महोदयांना सहा कारणं त्यांच्या दृष्टीने झालेत, त्यामध्ये एक नंबरचं आम्ही त्यांची केलेली शिफारस, तसे उरलेली 5 कारणं आहे ते राजयोग, त्यांचे कष्ट, एकास एक, घोरपडतीची शपथ, हां, आणि BJPला तिकीट जाणं. आणि एक नंबर 6वा नंबरचं आणि एक नंबरचं कारण कोणतं, तर आम्ही केलेली शिफारस. तसं आम्ही सगळं ओरडून ओरडून बोंबलून बोंबलून सांगायचे, आमचा तुम्ही आजही बॅलेट पेपर शोधून काढा का आम्ही कोणाला मतदान केले म्हणून. त्यामुळे त्यांना ते ऐका नाही, आम्हाला पूर्ण बोलू द्या ना, आम्हाला तुम्ही तसं क्रॉस करू नका ना, आम्हाला तुम्ही शिस्तीनं नियमानं टेक्निकली क्रॉस करा ना.
ते लोकशाही बॅलेट पेपर नाही सापडायचं.
तर त्यांना सगळ्यांना सगळं माहिती, पण 45% मतदान हे सगळ्या शिवसैनिकांनी इलेक्शन हातामध्ये घेतलं होतं. तुम्ही प्रेम साहेबांना प्रेम करणाऱ्या माणसाने त्यांना वोट केलंच, परंतु त्यावेळेस 45% लोकांनी डिसाईड केलं की नाही.
त्यावेळेस पत्रकार महोदयांना एकच सांगतो,
नाही नाही, म्हणजे मग त्यावेळेस जो निर्णय झाला, मच्छिंद्र धुमाळ किंवा इतर लोक जे बीजेपी बरोबर गेले, हा निर्णय चुकीचा होता का त्यावेळेस?
त्याबद्दल आम्ही पक्षाबद्दल बोलू शकत नाही, पण शिवसैनिक म्हणून तळागाळातल्या गेल्या आम्ही 30-40 वर्ष याच्यात काम करतो. या अकोल्यामध्ये परिवर्तन करायचं आमचं स्वप्न होतं. गेल्या 30 वर्षामध्ये
मग तुम्ही शिवसेनेत राहून डॉक्टरच काम केलं थोडक्यात.
हो डॉक्टरांबरोबर आम्ही तर शिवसेनेत राहताना हे परिवर्तन काही 30 वर्षामध्ये झालं नाही आणि योगायोगानं डॉक्टरांबरोबर काम करताना आम्हाला ते परिवर्तनाची आशा दिसायला लागली.
अच्छा,
शिवसैनिकांचा प्रत्येकाचा ओघ असा होता, परिवर्तन करायचं डॉक्टरांबरोबर, आणि परिवर्तन लांब डॉक्टर्स करू शकतात या भूमिकेतून आम्ही त्यांच्याबरोबर गेलो. त्यावेळेस भूताभूतावरती शिवसैनिक काम करत होता,
त्यांच्याबरोबर गेले नाही तुम्ही, पक्ष शिवसेनेत राहून त्यांना मदत केली.
पक्षाला मतदान केलं, त्यांना मदत केली. आणि त्यानंतर आता ही तीच भूमिका गेली 3.5 वर्षात 4 वर्षात पाहिलं, हा माणूस एवढा निधी आणतो, एवढं काम करतो, ह्या माणसाबरोबर का जाऊ नये? कारण आम्ही कुंकू एकाचा लावायचा आणि संसार दुसऱ्याचा करायचा हा शिवसैनिकाचा पिंड नसतो.
मग तो कोणता प्रकार होता?
त्यावेळेस नाही, आम्ही त्यावेळेस विरोध केला, आम्ही शिफारशी केल्या, वरती आमची दखल नाही घेतली. इथल्या 30-40 हजार शिवसैनिकांच्या प्रत्येकाचे आम्ही मेळावे घेतले, तो आमच्या जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील, तिथपर्यंत आम्ही आमच्या भावना कळवल्या, आमची दखल घेतली नाही.
तुम्ही कोणाच काम करावं आमचा भाग नाहीये.
वाटपात तिकीट तिकडं इतके.
आमचं म्हणणं असं आहे, डॉक्टरांनी आता सांगितलं का इकडे यांच्या बरोबर आले डॉक्टर लहामटे यांच्या बरोबर आम्ही निष्ठेने काम करणार आहोत. तुमच्या निष्ठेबद्दलची शंका का शिवसेनेत राहून तुम्ही जर राष्ट्रवादीच काम करत होते, आता राष्ट्रवादी बरोबर गेल्यानंतर तुम्ही राष्ट्रवादी निष्ठेने काम करणार असं सांगताय.
मग आत्ताही या पक्षाच्या पदावरती असताना आम्ही अगदी कालपर्यंत त्या पक्षाचं काम करत होतो, त्यावेळेस आम्ही ती निष्ठा ठेवली. आज ह्या पक्षात आलोय, या पक्षाबरोबर
कशी निष्ठा हो?
निष्ठा कशी काय मग?
तुम्ही त्या पक्षात राहून यांचं काम करताय, निष्ठा कोणती?
निष्ठा कशी काय मध्ये तुम्ही?
तालुक्यात परिवर्तन करायचं नव्हतं का?
मग डायरेक्ट यांच्यावर यायचं होतं ना, शिवसेनेतून यांच्याबरोबर यायचं होतं ना.
तालुक्याला परिवर्तनाची गरज नव्हती का? पक्षाचे निर्णय साहेब सर्वच बरोबर असतात का? प्रत्येकाला ते मान्य असतात का? जेव्हा सामान्य माणसाला ते मान्य नसतात तो काय पक्षाच्या विरोधात जाऊ शकत नाही ना. शेवटी पक्षाची सिस्टम असते, आम्ही त्या सिस्टमचा भाग म्हणून ती पाळली त्यावेळेस. पण मतदान करणं हे आमचा अधिकार होता, तो आम्ही त्या अधिकारातनं दाखवून दिला.